आला आहे दसरा, प्रॉब्लेम सारे विसरा, विचार करू नका दुसरा, चेहरा ठेवा नेहमी हसरा. तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला माझ्या यूट्यूब परिवारातर्फे हॅप्पी दसरा. सांगता नवरात्राची, जल्लोष विजयाचा, साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त सण हा दसऱ्याचा. तुम्हा सर्वांना विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा. असेच नेहमी सगळेजण हसत आणि आनंदी राहा.
हाय श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आज आहे अष्टमी आणि अष्टमीला आपण भरपूर अशा सेवा करायच्या असतात. कन्यापूजनसुद्धा करायचं असतं, तसेच हवन करायचं असतं. हवन तुम्ही अष्टमीला नवमीला केला तरी सुद्धा चालेल. परत देवीची ओटी भरायची असते आणि पूर्णाच्या दिव्याने आरती वगैरे करायची असते. तर तुम्हाला जे शक्य असेल ते करा. एक अकरा वेळा महालक्ष्मी अष्टक म्हणत अकरा लवंगा तुम्ही आपल्या कुलदेवीला वाहू शकता. श्रीयंत्राला लवंगांचं अर्चन करू शकता, जसं कुंकुमार्चन करतो तसं. आणि दुर्गा सप्तशती पाठ आज करायला अजिबात विसरू नका. माझे बारा पाठ झालेले आहेत, आता तेरावा पाठ मी करणार आहे. तेरावा पाठ करून झाल्यानंतर मग चौदाव्या पाठाचं मी हवन आजच करणार आहे. उद्याला काही शक्य नाही, कारण की उद्या देव उठवायचं, परत खंडेनवमीच म्हणजे आपले शस्त्र वगैरे पूजायचे असतात, दुकानात पूजा करायची असते, त्यामुळे सगळं काय होणार नाही. पोळ्याला डाळ घातलेली आहे मी, अर्धा किलो डाळ घातलेली आहे. आणि अजून तांदळाची खीर आपल्याला हवनासाठी लागणार ती सुद्धा बनवायची आहे. चला, व्हिडिओ कसा वाटला काय वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. आणि हवन, कन्यापूजन, परत दुर्गा सप्तशती पाठ नक्की करा. आज साडीचा कलर आहे तो गुलाबी आहे आणि मी गुलाबी कलरची साडी नेसलेली आहे. चला व्हिडिओला सुरुवात करूया.
ते हलकं
अडीचशे रुपये तूप, अर्धा किलो गाईचं तूप आहे हे. आपण आता बनवत आहे तांदळाची खीर. थोडीशीच बनवणार आहे मी निवदापुरती, कारण आपल्याला हवनाला तांदळाची खीरच लागते. थोडंसं तूप घातलेलं आहे. तांदूळ तुपामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचे. थोडेसेच तांदूळ आहेत, जास्त काय नाही, त्यामुळे लगेच भाजतात. आणि इकडं आपण पुरणाचं दिवं बनवणार आहे, त्याच्यासाठी पुरण इकडं मी ठेवलेलं आहे गुळ घालून, डाळीत गुळ घालून ठेवलेलं आहे मी शिजायला. आता हे तांदूळ आपण मिक्सरला थोडं फिरवून घ्यायचं. दूध घातलेलं आहे मी थोडंसं.
दुधाला उकळी आली की मग आपण साखर घालायची. आता माझ्याकडे इथं पिट्टी साखर आहे, तीच घालणार आहे मी. आणि हे मी तांदूळ बारीक करून घेतलेले आहेत मिक्सरला. थोडीशी वेलदोड्याची पूड सुद्धा यामध्ये ऍड करायची आहे. आणि एकदम मंद गॅसवर एकदम एक पाच ते दहा मिनिटं शिजून द्यायचं आहे. झाली आपली खीर तयार. तोपर्यंत मी इकडे आता फरशी पुसून घेतलेली आहे आणि सगळ्या घरातनं गोमित्र शिंपडून घेत आहे. पाण्यात गोमित्र वगैरे टाकून फरशी पुसून घेतलेली आहे. मैत्रिणींनो, आज आहे अष्टमी आणि आपल्याला हवन करायचं आहे. तर मैत्रिणींनो, आज आहे अष्टमी आणि आपल्याला आज हवन करायचं आहे. आता माझा एक पाठ झालेला आहे आणि तेरा पाठ झालेले आहे. चौदाव्या पाठाला मी हवन करणार आहे. ही आहे गाईची शेणी. वीस रुपयाला किती आलेत काय माहीत, अजून आहेत तिकडं, थोडीशी काढलेली आहेत मी वर. आणि ह्या समिधा आहेत, जी पाच प्रकारची झाडं असतात बघा, आघाडा, पिंपळ, वड, त्या झाडांची ही लाकडं असतात. तर ही आहेत पंधरा रुपयाला हे एवढं येतं. तर चार का पाच आणले त्यांनी, कारण आपल्याला दुर्गा सप्तशतीचं हवन म्हटल्यावर जास्त लागणार. आणि हा कापूर, कापूर पण आपल्याला जास्त लागतो कारण प्रज्वलित करायला. आणि हा होमाचा पुडा आहे, हे दाखवलेलं आहे मी तुम्हाला. तर हे आता फोडायचं आहे. तसेच देवीला विड्याचं पान तयार करून आणलेलं आहे. यात तंबाखू वगैरे काही घालायचं नाही, असं विड्याचं पान करायचं. तसेच गजरा आणलेला आहे आणि ही खीर बनवलेली आहे मी तांदळाची. तसेच हे तूप अर्धा किलो आहे, अडीचशे रुपये. परत भस्म आहे, हळदी कुंकू, फुले आणि आपल्याला स्वाहाकार करताना लागणार आहे तांदूळ, साखर आणि जवस आणि तीळ याने आपल्याला स्वाहाकार करायचा आहे. आणि माझ्याकडे हवनकुंड नाही आहे तर मी बुट्टी घेतलेली आहे, दाखवते मी तुम्हाला. आणि आजचा कुंभ बघू शकता अष्टमीचा, किती छान आलेला आहे. असं पडत होता म्हणून मी बांधलेला आहे त्याला. अशा पद्धतीने आलेला आहे. आपल्या अखंड वात इथं चालू आहे. खाली आपल्याला बुट्टी घेणार आहे मी, त्यात घालायला ही माती, कारण की आपल्याकडे होम होमचं ते हे नाही आहे, काय म्हणतात होमपात्र नाही आहे, त्यामुळं ही माती आणली आहे. वल्लीच आहे बघा, तर पर्याय नाही खरं. धर की वर जरासं.
सगळं असं साहित्य असतं बघा यात. झाले का काय
चांगला आहे. आणि काय विशेष मम्मी?
धान्य बाद झाले. सप्तम मृतिका म्हणून काय आहे बघा, म्हणजे पाच प्रकारचं काय सात प्रकारचे माती काय काय आहे, हे सगळं मिक्स करून याचं सुद्धा आपल्याला हवन करायचं असतं. चंदनाच्या लाकडांचं हे भुसा दिलेला आहे, तमालपत्र दिलेलं आहे. हे त्यांनी धान्य वगैरे दिलेलं होतं पण हे खराब झालेलं आहे, का उपयोग नाही याचा. आणि हे अत्तर दिलेलं आहे त्यांनी. उदा या गट्ट्याचा एक मणी आहे यात. सगळ्याच आपल्याला हवन करायचं असतं. सोड.
हवन करायच्या आधी जिथं आपण हवन करणार आहे ती जागा स्वच्छ करून घ्यायची आणि तिथं रांगोळी काढून घ्यायची. एखादं शुभ चिन्ह काढून घेऊ शकता. आता ओम, स्वस्तिक किंवा कमळ असं काहीही तुम्ही काढून घेऊ शकता. मी इथं स्वस्तिक काढलेलं आहे. आणि हवन केले की घरामध्ये खूप छान प्रसन्न वाटतं. आणि गाईची शेणी वगैरे आपण हवनाला वापरतो, त्यामुळे ते जो धूर झालेला असतो तो दोन दिवस आपल्या घरामध्ये असा म्हणजे वास येत असतो, त्यामुळे खूप छान वाटतं.
फरशीवर कधीही ठेवायचं नाही, कारण की फरशी ताप तापू शकते, त्यामुळं असा पाट ठेवायचा. आणि मी अशी बुट्टी घेतलेली आहे बघा, मी यात हवन कायमच करते, आज पण यातच हवन करणार आहे.
आता हवनपात्राच्या आधी पूजा करून घ्यायची.
आधी बुट्टीची पूजा करून घ्यायची. बुट्टी म्हणजे हवन कुंड आहे आपलं, त्याची पूजा करून घ्यायची. त्यानंतर हवनाला सुरुवात करायची. यामध्ये थोडीशी माती घालायची आपल्याला. डायरेक्ट आपण ह्याच्यावरच प्रज्वलित करायचं नाहीये. याने माती आणलेली आहे, पण माती थोडीशी वल्लीच आहे बघा. पण आता काय, कारण की सगळीकडे असं माती अशी वल्लीच असणार आहे, कारण पाऊस हा भरपूर आहे. पण आता काय पर्याय नाही, लक्षात ठेवा. देवीची वटी भरायला मी ब्लाऊज पीस आणलेला आहे. तुम्ही साडी घेतला तरीसुद्धा चालेल. आपल्या ऐपतीप्रमाणे दानधर्म करायचा लक्षात ठेवा. एक फळ घेतलेला आहे, तसेच नारळ नव्हता म्हणून मी खोबऱ्याचा एक तुकडा घेतलेला आहे, पान सुपारीचा वेढा घेतलेला आहे, दक्षिणा ठेवलेली आहे आणि एक ब्लाऊज पीस घेतलेला आहे. आता हा ब्लाऊज पीस तुम्ही स्वतःला शिवून घेऊ शकता किंवा एखादी सुवासीन बोलवून तिच्या वाट्यात घातला तरीसुद्धा चालेल. चला तर आता हवनाला आपण सुरुवात करूया. सगळ्यात आधी हवनाला सुरुवात करायच्या आधी आपण संकल्प सोडायचा आहे. संकल्प सोडून मगच आपल्याला हवनाला सुरुवात करायची आहे. चला संकल्प सोडूया. हे पहा, हवनपात्र मी या पद्धतीने सजवून घेतलेलं आहे, फुलं वगैरे घालून. आणि संकल्प सोडण्यासाठी मी इथं पाणी वगैरे घेतलेलं आहे. आता आचमन करून आपण संकल्प सोडायचा आहे. चला तर सगळ्यात आधी आपण हवनकुंडाची पूजा करून घेऊया. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. आपण हवनाला बसायच्या आधी आपल्या अंगावर कोणतंही काही काळा असेल तर काढून घ्यायचं, कारण काळं दुर्गा सप्तशती पाठाला काहीही चालत नाही. आणि हवन आपण प्रज्वलित करत असताना फुंकर वगैरे त्यामध्ये मारायची नाही, लक्षात ठेवा. फुंकून अजिबात चालू करायचं नाही.
आपण जे समिधा असेल किंवा शेणी असतील गाईची, ती घेतलेली होती ती लावून घ्यायची. आणि कधीही होम आपल्याला कापरानेच प्रज्वलित करायचा असतो, त्यामुळं कापूर आणि तूप त्याच्यावर घालायचं.
थोडंसं तूप घालूया आपण यामध्ये,
आणि आपण ज्यावेळी होम प्रज्वलित करतो ते उदबत्तीने किंवा कापरानेच लावायचं, लक्षात ठेवा.
कारण तूप घातल्याशिवाय ते प्रज्वलित होणार नाही.
कागद किंवा प्लॅस्टिकची पिशवी असलं काहीही यामध्ये घालायचं नाही.
त्यानंतर खाली कापराच्या वड्या थोड्या घालायच्या आहेत
कापूर घालायचा आणि उदबत्तीच्या सहाय्याने तो कापूर आपण प्रज्वलित करून घ्यायचा. आणि भरपूर असा कापूर घालायचा, म्हणजे कसं होतं तर ते व्यवस्थित म्हणजे प्रज्वलित होतं.
आणि उदबत्तीने आपण प्रज्वलित करूया.
आता आपल्याला दुर्गा सप्तशती पाठाचं हवन करायचं आहे, तर एक ते तेरा अध्याय पूर्ण आपल्याला हवन करायचे आहेत.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे.
त्यामुळे आपल्याला भरपूर असा कापूर पण लागणार आहे आणि तूपसुद्धा भरपूर लागणार आहे.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे.
मी जवळजवळ अडीचशे रुपयेचं तूप म्हणजे अर्धा किलो तूप आणलेलं होतं हवनासाठी.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. ओम ऐं ह्रीं
फक्त हवनासाठीच मी आणलेलं आहे, अजिबात म्हणजे दुसरं कशासाठीच आणलेलं नाही मी.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे.
त्यातलं शिल्लक राहतं तेवढं काय लागत नाही.
ओम गण गणपते नमः. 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 ओम भूमिदेवताय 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 नमः. ओम वरुण देवताभ्यो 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 नमः. श्री कुलदेवाय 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 नमः. ओम मातृपितृदेवताभ्यो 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 नमः. आपल्याला नवार्ण मंत्राची एक माळ करायची आहे.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. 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 आता आपली नवार्ण मंत्राची एक माळ झालेली आहे आणि मगाशी आपला अध्याय एक पाठ झालेला आहे आपला मगाशी, त्यामुळे मी आता इथून अध्याय पहिल्यापासून सुरुवात करणार आहे. आणि हवनाला आपण अध्याय पहिल्यापासून सुरुवात करायची असते, म्हणजे सुरुवातीपासून वाचायचं नसतं, सुरुवातीपासून वाचायचं फक्त, हवन करायचं नाही. आणि हवन इथनं सुरुवात करायची असते. चला हवनाला सुरुवात करूया. आता हवनासाठी जे आपण साहित्य घेतलेलं होतं, साखर, तांदूळ, पांढरे तीळ आणि जवस, हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे, कारण की आता आपल्याला एक ते तेरा अध्याय म्हणजे खूप सारं साहित्य लागणार आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि मग आपल्याला हवन करायचं आहे. हवन करत असताना तीन बोटांनी असा हो आपण आहुती द्यायची आहे अशी. अध्याय पहिला. श्री दुर्गाय नमः. आता श्री दुर्गा सप्तशती अध्याय पहिला. देवीची महिमा कशी मधुकैटभ नाशतो सर्व समाधी महेश तेरुई मेधा ऋषी सांगतो विनियोग हा. ओम प्रथम चरस ब्रह्मा ऋषी हा. श्री महाकाली देवता गायत्री छंदा नंदा शक्त्या रक्तदंतिका बीज अग्निसत्व ऋग्वेद स्वरूप श्री महाकाली प्रीत्यते. प्रथम चरित्र जपे विनियोग हा. अध्याय पहिला. ध्यान. खडगा चक्र गदा निचाप परिघा शूलाभूषंडी शिरा षडगा धारणची करी त्रिनयना सर्वांगभूषाधरा नीलासारखी कांतिपाद दशका सेवे महाकालिका नाशाया मधुकैटभा विधी निद्रा जगन्नायका नाशाया मधुकैटभास्तवी विधी निद्रा जगन्नायका. ओम नमः चंडिकाय. ओम एम मार्कंडेय उवाच. स्वाहा. बरोबर हे झालं, इथं असं अवतरण आलं की आपल्याला स्वाहा म्हणायचं आहे. सूर्यतनय सावर्णी म्हणून बोलते आठवा उत्पत्ती कथा त्याची विस्तार एक सांगतो. स्वाहा. कृपावंत महामाया तेने मन्वंतराधिप सावर्णी सूर्यपुत्रांचा ऐक वृत्तांत तो शुभ. स्वाहा. पूर्वी स्वराज्य अशा माझी चैत्रवंशे भुक्ती सुरतनाम महाराजा समस्त क्षितिमंडला. स्वाहा. असं स्वाहाकार करायचा असतो. चला बाकीचं आपण वाचूया. देवी महात्म्य प्रथमोध्याय हा. स्वाहा. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु.
उदयोगस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. बोल अंबा माता की जय, बोल अंबा माता की जय, बोल अंबा माता की जय, श्री दुर्गा माता की जय. निष्प्राम तोरणे विनियोग. ओम मध्यम चरित्र विष्णू ऋषः श्री महाकाली देव महालक्ष्मी देवता विष्णु छंदा शाकंभरी चरित्र जपे विनियोग. ध्यान. ओम शोभे अक्षगदानी शक्ती परशु घंटा धनुष्कुंडिका शोभे अंबुज खडग शंख सुरभि अष्टादशी हस्तका शूलापाश सुदर्शना धरतसे हाती प्रसन्नानना सेवे मी महिषासुरापहरणे श्री लक्ष्मी पद्म. ओम ह्रीं ऋषिर्वाच स्वाहा. देवदैत्यामध्ये पूर्वी शताब्दरण झाले महिषासुर दैत्येंद्र देवांचा तो पुरंदर स्वाहा. महाबलिष्ठ दैत्याने देवसेने जिंकले महिषासुर स्वर्गाचा इंद्र होऊन बसला स्वाहा.
प्रत्येक अध्याय झाला की देवीचा जय जयकार करायचा. आता जे केंद्रात चंडीयागाला वगैरे जात असतील त्यांना माहिती असणार, पण ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी सांगते.
देवी आकाशी झळके शिर व्याकुळ सप्त पाताळ धनुष्य दोरी वाजता स्वाहा. सहस्रभुजदंडांची देवी दाही दिशा दिसे प्रारंभ झाला युद्धा दैत्य देवीच्या तिथे स्वाहा.
अगदी हराळीच्या काड्यासुद्धा यामध्ये असतात बघा. सगळं ते मिक्स करायचं आणि त्याचंसुद्धा आपल्याला हवन आहुतीही द्यायची असते.
खरोखर
एकदा कसना वर्षातना हवन घरच्या घरी करून बघा.
दैत्य संहार साधित स्वाहा. इंद्रियक्तीच्या वैर शतशः दैत्य दानव रक्त सांड सांडवून अंगाचे पडले निष्प्राण भूमीशी स्वाहा. वाराही दंत दाडाने चक्राने वार साधून असंख्य दैत्य संहारी विच्छिन्न भूमी स्वाहा.
आता आपले तेरा अध्याय वाचून झालेले आहेत. आपण आता खीरीची आहुती द्यायची आहे.
चामुंडाय विच्चे स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं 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 चामुंडाय विच्चे स्वाहा. ओम ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा.
बंद करू.
आपल्याला नैवेद्य म्हणून तांदळाची खीर जी बनवली बनवलेली होती त्याची आहुती दिली. तसेच खाऊच्या पानाचा विडा मी बनवून आणलेला होता त्याची पण आहुती दिली. तसेच अत्तर सुद्धा मी लावून त्याची आहुती दिलेली आहे. गजरा त्याचीसुद्धा आहुती दिलेली आहे. कमळगट्ट्याचं बी होतं त्याचीसुद्धा आहुती दिलेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण एक ते तेरा अध्याय झाले की सगळ्या या वस्तूंची आहुती आपल्याला द्यायची असते. हळदी कुंकूसुद्धा मी शेवटी म्हणजे वाहिलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला घरच्या घरी दुर्गा सप्तशती पाठाचं हवन हे करता येतं. आणि एक ते तेरा अध्याय वाचून झाल्यानंतर पुढचं जे असतं ते सगळं वाचायचं क्षमा प्रार्थना स्तोत्रपर्यंत. आणि त्यानंतर मग आपल्याला असे पुरणाचे एकवीस दिवे बनवायचे असतात आणि आपल्याला त्याची म्हणजे देवीची आणि गणपती बाप्पांची आरतीही करायची असते. पुरण मी दुपारीच तयार करून ठेवलेलं होतं आणि आपल्याला ते ताटामध्ये असं अर्धचंद्राकार थापायचं आणि त्यामध्ये एकवीस होल तयार करायचे आणि ज्या फुलवाती असतात त्या तुपामध्ये अशा व्यवस्थित घोळवून घ्यायच्या आणि त्या फुलवाती जे आपण होल बनवलेले असतात एकवीस त्यामध्ये ठेवायच्या आणि त्या प्रज्वलित करून घ्यायच्या. कारण एकवीस पुरणाचे दिवे जर तुम्हाला बनवायचं म्हटलं तर खूप वेळ लागू शकतो. त्यामुळं असं जर बनवला तुम्ही तर ते म्हणजे पटणं होतं. त्यामुळे अशाच पद्धतीने दिवे नक्की बनवत जावा. दुर्गा सप्तशतीचं जे आपण पारायण केलेलं त्याची सांगता अशा पद्धतीने करायची असते. अष्टमीला माझे बरोबर चौदा पाठ पूर्ण झालेले आहेत. म्हणजे चौदा पाठ झाले तर तुमची नऊ चंडी केल्याचं तुम्हाला पुण्य हे मिळत असतं. आता सगळ्यांनी चौदा केले तर अतिउत्तम, पण नाही जमले तर एक, तीन, पाच, सात, अकरा असे नऊ असे तुम्ही करू शकता. कसं असतं, प्रत्येकालाच वेळ असतो असं काही नाही. अगदी एक पाठ केला मनपूर्वक तरीसुद्धा चालतं. आणि काही नाही जमलं तुम्हाला तर एक माळ नवार्ण मंत्राची आहुती जरी दिला, हवन जरी तुम्ही घरच्या घरी केला तरीसुद्धा चालतं. आणि पुरण्याचे दि दिवे जे असतात त्यांनी आरती करायची. कसं असतं, शेवटी आपल्या मनातला भाव महत्त्वाचा असतो. मनी नाही भाव आणि देवा मला पाव असं होत नाही, लक्षात ठेवा. तुम्ही चौदा पाठ करून जर तुमचं कर्म व्यवस्थित नसेल तर मग तुम्ही काहीही मिळवत नाही, लक्षात ठेवा. आधी आपल्यामुळं कुणालाही म्हणजे त्रास होता कामा नये. एक रुपया तुम्ही तुमचा विचार करत असाल तर कमीत कमी एक चार आणे किंवा पाच पैसे तरी दुसऱ्याचा विचार करा.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची. देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन
देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव.
रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी
चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट.
जो माणूस दुसऱ्याचा विचार करतो त्याला कोणतीही सेवा करायची गरज नाही, लक्षात ठेवा. त्याची कामे आपोआपच हो होतात आणि देव त्याच्या हाकेला न तो हाक मारता सुद्धा धावून येतो.
मैत्रिणींनो, आत्ता माझं या हवन वगैरे सगळं झालेलं आहे आणि ओटी पण भरली देवीची, पूर्णाची आरती पण केली. एक सुवासनीला सांगितलेलं आहे, आता ती ओटी देवीची भरलेली आहे ती त्यांच्या ओट्यात घालते. आणि कारण आपल्याला काय कुलदेवीला म्हणजे मूळपीठावर जाऊन होत नाही शक्य, आता त्या सुवासने आमच्यात कायम येतातच, त्यांना ओटीत ते घालणार आहे. आणि मग त्यानंतर कुंकुमार्चन अजून करायचं आहे, कारण आज अष्टमी असल्यामुळे कुंकुमार्चन करावंच लागणार आहे आणि कुंकुमार्चन आता करणार आहे. तर वाजल्यात किती मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला. कमीत कमी अडीच ते तीन तास लागतात हवन करत जर आपल्याला पूर्ण पाठ करायचा असला तर अडीच ते तीन तास एवढा वेळ लागतो.
पूर्णाच्या दिव्याने आरती केली, घरभर सगळे आपल्याला ती आरती ओवाळायची. आणि ज्या ताईंना मी सुवासनेसाठी बोलवलेलं तर त्या ताई आलेल्या होत्या. अजून माझं कुंकुमार्चन करायचं आहे. आता मी ते ताईंची ओटी वगैरे भरून झाल्यानंतर मग करणार आहे. त्या पण कामाला जातात, त्यामुळे मी पण त्यांना म्हटलं पाचच मिनटे येऊन जावा, कारण त्या कामावरून येऊन मग त्यांच्या घरातली कामं वगैरे सगळी आवरतात. त्यांनासुद्धा दोन मुले आहेत. आणि आपण कोणताही दानधर्म करत असताना पुढची व्यक्तीसुद्धा तेवढीच गरजू असावी, लक्षात ठेवा. आता ह्या ताई आहेत त्या कायम मी तुम्ही माझ्या कित्येक व्हिडिओमध्ये बघितला असाल की याच ताईंना मी ओटी घालत असते, कारण त्या मी प्रत्येक साडी देऊन दे किंवा माझ्या ऐपतीप्रमाणे मी ब्लाऊज पीस देऊन दे, पण त्या अगदी साडीसुद्धा नेसतात आणि ब्लाऊजसुद्धा ते शिवून घालतात, मला दाखवतात आणि त्यांना एवढा आनंद होतो मी काहीतरी केलं की. एवढं त्या मनापासून बोलत असतात की माझी बहीणच मला सगळं करते आहे असं मला वाटतं, कारण की त्यांचं माहेर खूप लांब आहे, सोलापूर त्यांचं माहेर आहे, जवळ इथं कोणीही नाही आहे त्यांचं. खरं मी प्रत्येक वेळी त्यांनाच सांगते, कारण मी घातलेल्या ओटीचा किंवा मी घेतलेल्या साडीचा म्हणजे अपमान होत नाही असं मला वाटतं, कारण त्या नेसल्या की मला पण खूप आनंद होतं आणि समान समाधानसुद्धा मला वाटतं की बाबा आपण कुणाला काहीतरी दिलं आणि त्या माणसाने ते घातलं तर खूप छान वाटतं, म्हणून मी त्यांनाच सांगत असते.
साडेनऊ पावणे दहा वाजता आलेले आहेत. आत्ता माझं सगळं झालेलं आहे वाचून वगैरे.
आणि काही नाही, जी ब्लाऊज पीसची ओटी होती, मेहंदीचा एक कोन होता तो मी त्यांच्या ओट्यात घातला. गजरा एक गजरा थोडासा दिला, हळदी कुंकू लावलं, थोडीशी साखर दिली, कारण त्यांचंसुद्धा नवरत्न होतं, त्यामुळे त्या काहीही खात पित नाहीत. आणि एक फळ दिलं खायला, केळ. तर त्या खूप आनंदी झाल्या आणि मला म्हटल्या, ताई तुम्ही व्हिडिओमध्ये मला घेणार होता तर मी तयार होऊन आले असते. मी म्हटलं असून दे, तुम्ही कामावरून आलेला आहात आणि इथंपर्यंत आलाच तेच माझ्यासाठी खूप आहे. तर मैत्रिणींनो, असा होता आजचा छोटासा ब्लॉग. कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.